गहू, ज्वारी, बाजरी, कडधान्य, डाळी, तांदूळ इत्यादी सर्व धान्य जर तुम्हाला साठवून ठेवायचं असेल तर आपण उन्हाळ्यामध्येच त्याचं प्रिपरेशन करत असतो. म्हणजे चांगलं कडकडीत उन्हामध्ये वाळवून ठेवणे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही वस्तू टाकणे की जेणेकरून ते पूर्ण बाकीच्या ऋतूमध्ये वर्षभर तसंच राहील, बरोबर. पण पावसाळा हा एक असा ऋतू आहे की त्या ऋतूमध्ये धान्य खराब होतं म्हणजे होतंच. आणि जर तुम्ही मुंबई, पुणे या अशा शहरी भागात राहत असाल तर पावसाळ्यामध्ये तर इकडे अगदी अशी झड चालू असते, म्हणजे उन्हाचं तर दिसतच नाही काही, अगदी कंटिन्यू चोवीस तास पाऊसच सुरू असतो. मग अशा वेळेस अहो ते तर जाऊ द्या, रवा अशी जे काही वस्तू असतील त्या सगळ्यांना कीड लागते. मग जर तुम्हीही अशा शहरी भागात राहत असाल जिकडे की पाऊस प्रचंड होतो, तुमच्याकडे साठवण्यासाठी बाकीचं काही नाही आहे, मग अशा घरगुती कोणत्या वस्तू वापरून आपण पावसाळ्या ऋतूसाठी आपले धान्य व्यवस्थित ठेवू शकतो. आणि खरं म्हणायला गेलं तर पावसाळा एक असा ऋतू आहे, कसं आहे की खूप पाऊस हो होतो, त्याचबरोबर पाऊस किती होईल हेही आपल्याला अंदाजा नसतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस मुसळधार पाऊस होल्याकारणाने पाणी जे आहे घरामध्ये शिरतं आणि अशा वेळेस आपल्याकडे धान्याचा पुरवठा नसला तर मग खूप प्रॉब्लेम क्रिएट होतो. मग अशा वेळेस पावसाळा ऋतूंसाठी तुम्ही एकदाच तुमचं धान्य नक्की जे आहे ते दळून आणलं पाहिजे. म्हणजे जसं की गहू झालं, ज्वारी झालं. पण त्याचबरोबर दळून जरी आणायचं नसलं तरीसुद्धा ते धान्य तुम्हाला घरी कसं स्टोअर करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे गहू, ज्वारी, त्याचबरोबर डाळी, तांदूळ हे सगळं कसं सेट करायचं किंवा हे कसं व्यवस्थितरित्या ठेवायचं तेच आज आपण बघणार आहोत. सुरुवात सगळ्यात पहिले गव्हापासून करूयात. तर इकडे गहू हा मी घरून आणलेला होता, स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्या कारणामुळे त्यामधल्या ज्या काही ठुशा असतील, काही छोटे मोठे त्यामध्ये मातीचे दगड वगैरे असतात किंवा मग काही कचरा असेल तो निघून जातो. आता हे आपण का करतोय, जेव्हा आपल्याला हे दळायला द्यायचं त्यावेळेस आपला टाईम वाचेल. कसं जर आपण एकदाच पूर्ण साफ करून ठेवलं तर अगदी आपल्याला हे डब्यामधनं काढायचं आणि डायरेक्टली आपल्याला हे दळायला द्यायचं. जर तुम्ही आधी हे व्यवस्थित निवडून ठेवलेले नसेल तर मग तुम्हाला दळण्याच्या टायमाला हे निवडावं लागतील. त्यामुळे तुम्ही स्पेशली यासाठी वेगळा थोडासा टाईम काढा, तेव्हा तुमचं दळण वगैरे करा. स्पेशली पावसाळ्यासाठी तुम्ही डबा वापरत असणार किंवा कोठीमध्ये ठेवत असणार तर कशाही मध्ये ठेवत असणार तर तुम्हाला आधी न्यूजपेपरचा एक दुहेरी तिहेरी न्यूजपेपर घेऊन त्याची एक लेअर खाली ठेवायची. असं का? कारण पावसाळ्या ऋतूमध्ये मॉइश्चर हे खूप लवकर क्रिएट होतं आणि पावसाळ्या ऋतूमध्ये सगळ्यांना थंडावा निर्माण होतो. मग अशा वेळेस स्टीलचा डबा घ्या, ॲल्युमिनियमचा घ्या किंवा कोणताही घ्या, ते सुद्धा थंड होतात. मग अशा वेळेस खालच्या साईडने जास्त ओलसरपणा जाणवतो. मग हा खालच्या साईडचा ओलसरपणा खूप कमी व्हावा किंवा तो आपल्या धान्यांपर्यंत पोहोचला नाही पाहिजे, यासाठी आपण इकडे न्यूजपेपरच्या दोन ते तीन लेअर लावले आहेत. न्यूजपेपर जर काही मॉइश्चर क्रिएट झालं असेल तर ते ॲब्झॉर्ब करण्याचं काम करतो, त्यामुळे तुम्हाला हे आवर्जून करायचं आहे.
त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही असंच वर्षभराचं धान्य साठवत असणार किंवा पावसाळ्यासाठीच जर तुम्ही साठवत असणार तर ह्या टीप तुम्हाला खूप कामी येतील आणि तुमचं धान्य हे खराब होणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक थोडीशीच लेअर लावायची आहे, जास्त लेअर द्यायची नाही कारण खालून ओलावा जास्त क्रिएट होतो. सो त्यासाठी एखादी झिपलॉकची बॅग घ्यायची आहे, त्यामध्ये कडुलिंबाचे पानं टाकायचे आहेत, त्याला झिपलॉक बॅगला थोडेसे छिद्र पाडायचे आहेत जेणेकरून कडुलिंबाचा पानांचा वास हा आपल्या पूर्ण धान्यात याच्यामध्ये राहील. त्यानंतर टिश्यू पेपर घेऊन त्यामध्ये खडे मीठ घालून अशी पोटली बांधायची आहे आणि त्याची लेअरिंग करायची आहे. आता तुम्ही प्रत्येक लेअरला न्यूजपेपर ठेवू शकता. जर तुमच्या इकडे भरपूर पाऊस येत असेल तर तुम्ही हे नक्की करा. आता बघा माझ्याकडे गहू हे जास्त नव्हते, मी अगदी म्हणेल महिना दोन महिन्याचंच मी इकडे ठेवलेलं आहे. ऑलरेडी गहू मी दळून आणलेले आहे. सो हा एक्स्ट्राचा माझ्याकडे आहे. सो एकदा गहू दळून आणल्यानंतर महिनाभर दळून आणायचं काम होत नाही, त्यामुळे हा डबा आपल्याला महिनाभर उघडायचं सुद्धा काम नाही. त्यामुळे जेव्हाही आपण हे ठेवतोय, पावसाळा आता सुरू झालेला आहे, आमच्याकडेही पाऊस सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर हे केल्यानंतरही तुम्हाला काही आवर्जून गोष्टी करायच्यात, सो त्याही मी तुम्हाला समोर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वरच्या बाजूला पुन्हा एक आपल्याला कडुलिंबाच्या पानांचं एक झिपलॉक बॅग ठेवायची आहे आणि एक खडे मिठाची पोटली ठेवायची आहे. जर तुम्हाला हे कसं करायचं यासाठी ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता, लिंक खाली डिस्क्रिप्शनला देते. त्यानंतर कडुलिंबाचे बघा काड्या असतात त्यासुद्धा मी इथे टाकते आहे, सेफर साईड, कारण पावसाळ्यामध्ये मॉइश्चर खूप लवकर ट्रॅप होतं. सो त्यामुळे आपल्याला हे गोष्टीची आवर्जून जे आहे काळजी घ्यायची आहे. आता बघा आपला गहू इकडे लेअरअप झालेला आहे. आता जेव्हा आपण झाकण लावतोय तर ॲज it is तुम्हाला झाकण लावायचं नाही. हो, तुम्ही अगदी व्यवस्थित ऐकलं आहे, तुम्हाला झाकण लावायचं नाही. वरून आपल्याला पुन्हा एक न्यूजपेपरची लेअर ठेवायची आहे. बऱ्याच वेळेस जे झाकण असतात ते एअरटाईट नसतात, कधी ढिले वगैरे असतात अशा मोठ्या डब्यांचे. सो त्यासाठी आपल्याला हे आवर्जून करायचं आहे. जर वरूनही काही मॉइश्चर क्रिएट झालं तर ते मॉइश्चर पूर्ण आपलं न्यूजपेपर ॲब्झॉर्ब करून घेईल. त्यानंतरचं दुसरं धान्य आहे शाळू, ज्वारी आणि बाजरी या तीन धान्यासाठी. इथेही तुम्हाला जे आपण गव्हासाठी केलं आहे सेम पद्धतीने करायचं आहे. तुमची शाळू असेल, ज्वारी असेल किंवा बाजरी असेल, तुम्हाला व्यवस्थितरित्या निवडून घ्यायची आहे. आता ही माझ्याकडे ऑलरेडीचा स्टॉक होता जो उन्हाळ्यामध्ये मी लेअर अप करून ठेवलेला होता. सो आता न नवीन मी आणलेली आहे, नवीन ज्वारी शाळू आणलेली आहे. सो अशा वेळेस एकाच डब्यामध्ये जर तुम्हाला हे दोन्ही ठेवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला काही गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. कारण बऱ्याचदा जर जुनं एखादं धान्य असेल, जर त्यामध्ये किडे वगैरे झाले असेल किंवा पावडर वगैरे झाली असेल तर मग अशा वेळेस आपलं नवीन धान्यसुद्धा खूप लवकर खराब होतं. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जर जुनं जुनं धान्य असेल तर आवर्जून त्याला आधी तुम्हाला एक दोन ते तीन तास कडकडीत असं उन्हामध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये जर काही किडे वगैरे झाले असेल ते सुद्धा निघून जाईल आणि आपलं धान्य हे व्यवस्थित टिकेल.
आता हा डब्बा जो आहे मी तोच घेते, अगदी तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. मी एकदा पुसून वगैरे घेते आहे, जेणेकरून त्यामध्ये जर काही किडे वगैरे जर इन केस झालेच असेल तर ते पूर्ण निघून जाईल, पण झालेले नव्हते कारण मी लेअरअप खूप छान केलेलं होतं. त्यानंतर ज्या पद्धतीने आपण गव्हाला लेअरअप केली आहे सेम न्यूजपेपर तुम्हाला खाली टाकून घ्यायचा आहे. हे आपल्याला पावसाळ्या ऋतूसाठी करायचंच करायचं आहे. न्यूजपेपरच्या ऐवजी तुम्ही ॲल्युमिनियम फॉईल एक दहा वीस पर्सेंट घेऊ शकता, पण मी रेकमेंड करेल घेऊ नका, कारण ॲल्युमिनियम फॉईल काही मॉइश्चर ट्रॅप करत नाही असं मला वाटतं. कारण ॲल्युमिनियम फॉईलमध्ये जे आहे ते वरपर्यंत येऊ देणार नाही, पण त्याच्या खाली मात्र ओलावा राहू शकतो. सो आपल्याला न्यूजपेपर इकडे बेटर राहील. जर खूप पाऊस पडत असेल तर न्यूजपेपर तुम्ही जे आहे अगदी वीस दिवसांनी किंवा एका महिन्यानी नक्की चेंज करा. चेक करा की तुमच्या धान्यामध्ये काही ओलावा वगैरे क्रिएट होतोय की नाही. त्यानंतर जी काही नवी मी शाळू आणला होता तर तो मी यावरती टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित लेअरअप मी इकडे केलेलं आहे. जास्त नव्हतं त्यामुळे मी त्याला लेअरिंग केलेलं नाही, अगदी थोडंच होतं. त्यावरती सुद्धा आपण ज्या गोष्टी बाकीच्या याच्यासाठी टाकल्यात, जसं की कडुलिंबाचं झिपलॉक बॅग आणि आपण जी काही खडेमिठाची पोटली आहे ती तुम्हाला इकडे लेअरअप करून घ्यायची. आता जर तुम्हाला जुनं आणि नवीन असं धान्य असेल तर आपल्याला ऑब्वियस असतं आधी नवीन धान्य हे दळण्यासाठी वापरायचं असतं, जेणेकरून ते लवकर खराब व्हायची शक्यता असते, म्हणून सो आपण ते आधी दळून आणायचं असतं. मग अशा वेळेस एकाच डब्यात ठेवण्यासाठी त्याचं पार्टिशन करायचं असेल तर इथे न्यूजपेपरचाच वापर करायचा आणि जेव्हाही दळायला द्यायचं तेव्हा आधी हे दळण द्यायचं आणि मग जे नवीन धान्य आहे ते वापरायचं. सो असं केल्याने तुमचं धान्य हे जास्त काळसुद्धा टिकतं, काही वाया जात नाही, त्यामध्ये किडे अळ्या वगैरे काहीच लागत नाही. बोरिक पावडर वगैरे तुम्हाला काहीच वापरायची गरज नाही. कडुलिंब खडेमीठ एकदम पॉवरफुल रेमेडी आहे, सो तुम्ही नक्की हे करू शकता. आता हे जे काही जुने धान्य आहे यामध्ये मी बिलकुल काही लेअरअप करून घेत नाही आहे, कारण त्यामध्ये मी ऑलरेडी थोडेफार जे आहे एक ते दोन कडुलिंबाची पानं होते, सो मी तेच ठेवले आणि मी लगेच ते दळणाला देणार आहे म्हणून. आणि सेम वर वरती जे आहे त्याच्यावरती आपल्याला न्यूजपेपर टाकून ठेवायचा आहे. ज्वारी, बाजरी, शाळू या तिन्हीसाठी असं करायचं आहे. तुमच्याकडे ऊन येत असेल, अजून सध्या पाऊस सुरू झाला नसेल तर मग नक्की धान्य आधी वाळवून रूम टेम्परेचर येऊ द्या आणि मग अशा पद्धतीने त्याचं लेअरिंग करा. आता हे धान्याचे डबे ठेवत असताना अशा पद्धतीने रॅकमध्येच ठेवा, म्हणजे काय ते अगदी फरशीला लागत नाही, डिस्टन्स राहिलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये फरशी फार ओलसर होते, सो तो ओलसरपणा आपल्या डब्यांपर्यंत जायला नको म्हणून अशा पद्धतीने स्टँडवरती ठेवायचं आहे. तुमच्याकडे असं रॅक वगैरे नसेल तर सरळ तुम्ही जो आहे आपल्या बसाचा पाट असतो तो घेऊ शकता किंवा कोणताही एखादा स्टँडवरतीच तुम्हाला ठेवायचं आहे.
लक्षात घेतलं पाहिजे, खालचा ओलसरपणा आपल्या डब्यांपर्यंत पोहोचला नाही पाहिजे. आता हे असंच ठेवायचं का, तर नाही. तर याची जी काही मागची बाजू आहे, पुढची बाजू आहे किंवा आसपासचा एरिया आहे, तिथे सुद्धा हवा खेळती राहिली पाहिजे. अगदी भिंतीला टच करून तुम्हाला हे ठेवायचं नाही आहे, कारण पावसाळा म्हटलं तर भिंती, खालची फरशी पूर्ण ओलसर झालेली असते, ओलावा भरपूर असतो आणि आपण जेवढा आपलं धान्य मॉइश्चरपासून दूर ठेवू तेवढा आपलं धान्य जास्त टिकेल. मग जर तुम्ही मॉइश्चरमध्ये ठेवलं आणि तुम्ही कितीही काही उपाय केले, अगदी बोरिक पावडर जरी टाकली तरी तुमच्या धान्याला कीड लागेल म्हणजे लागेल. आणि मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जे काही झड असते अशा ठिकाणी तुम्हाला ही आवर्जून गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आता बघा, आपलं गहू झालाय, ज्वारी, शाळू, ज्वारी, बाजरी हेही झालंय. आता मेन येतं ते म्हणजे तांदूळ. आता बघा, पावसाळ्याचा पूर्ण स्टॉक मी भरून ठेवलेला आहे. तांदूळ आम्ही एवढं खात नाही, त्यामुळे आम्हाला एवढेच सफिशियंट आहे. तुम्हालाही तेच करायचं आहे, स्टॉक पावसाळ्याचा भरून ठेवायचा आहे, कधी काय होईल सांगता येत नसतं. सो तांदूळ आता तुम्हाला करत असताना तांदूळ हा उन्हामध्ये आपण वाळवत नसतो. जर तुमच्या तांदळामध्ये किडे झाले असेल तर मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ हा व्यवस्थितरित्या चाळून घ्यायचा आहे आणि नंतर निवडून घ्यायचा आहे. आता मी हा दुकानातून आणला आहे आणि मी व्यवस्थित बघते की त्यामध्ये काही कचरा वगैरे आहे का, बट मला असं काही दिसत नाही आहे. पण किडे झाले असेल तर तुम्हाला ही गोष्ट नक्की आवर्जून करायची आहे. सो तुम्ही जर किलोमध्ये तुमचे तांदूळ जे आहे साठवून ठेवणार असाल त्यालासुद्धा सेम प्रोसेस आहे. खाली तुम्हाला ता तांदूळच्या डब्यामध्ये न्यूजपेपर टाकायचा आहे आणि तसंच करायचं आहे, लेअरिंग करायचे आहेत. फक्त आता ह्या तांदूळाच्या याच्यासाठी आपल्याला कडुलिंबाची पानं किंवा मग खडे मीठ वापरत नाही आहोत. खडे मीठ तुम्ही वापरू शकता, पण कडुलिंबाची पानं शक्यतो वापरू नका. त्यासाठी मी पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इकडे मी माझ्याकडे हे जे तांदूळ आहे अगदी थोडेच क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे मी इकडे स्टीलच्या डब्यामध्ये ते स्टोअर करते आहे. हे सगळं धान्य तुम्ही कोठीमध्ये सुद्धा ठेवू शकता, ज्या मोठ्या मोठ्या कोठ्या असतात त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. यामध्येही आपल्याला स्टीलच्या डब्यामध्ये सेम पद्धतीने न्यूजपेपर टाकायचा आहे, कारण आपण स्पेशली हा व्हिडिओ पावसाळ्यामध्ये आपल्या धान्यांना कीड अळ्या लागू नये, जाळी लागू नये यासाठी बघतो आहोत. सो आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे तांदूळ. तांदळामध्ये जे आहे कीड आणि अळी ही फार लवकर लागते. मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे, यामध्ये काही एक दोन वस्तू टाकायच्या आहेत, जसं की काळी मिरी झाली, लवंग झालं, तेजपत्ता झालं, ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. खूप मोठी क्वांटिटी असेल तर लेअरिंग करत जायचं आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर छोट्या याच्यात असेल किंवा मोठंही असेल तर तुम्हाला इकडे सुकलेल्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत. हो, सुकलेल्या लाल मिरच्या मी इकडे लेअरअप करून घेतलेल्या आहेत, याने बिलकुल कीड अळ्या वगैरे लागत नाही. आणि जो काही एक्स्ट्राचा तांदूळ आहे तो मी अशा पॉलिथिनमध्ये ठेवला आहे, म्हणजे तो मी आधी वापरेल किंवा तुम्ही पूर्ण तांदूळ हा पॉलिथिनमध्येच लेअरअप करू शकता, जेणेकरून पॉलिथिनमध्ये ठेवल्याने तो अजून सेफ राहील. हे तुमची चॉईस आहे, तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही करू शकता.
आता हा स्टीलचा डब्बा आहे आणि छोटा आहे, त्यामुळे मग मी ॲज अ सेफर साईड म्हणून वरती न्यूजपेपर न लावता मी डायरेक्ट याच्या झाकणाला न्यूजपेपर लावते. याने धान्यसुद्धा सेफ राहील आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले परिश्रम वाचतील, ते म्हणजे की झाकण जे आहे ते लवकर खराब होणार नाही, त्यावरती धूळ होणार नाही. धूळ झाली तर ती न्यूजपेपरवर होईल आणि नंतर तुम्ही न्यूजपेपर चेंज करू शकता आणि पुन्हा नवीन न्यूजपेपर लावू शकता. सो हे सुद्धा रॅकवरती ठेवायचं आहे, भिंतीला टच होता कामा नये. त्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे डाळी. डाळ, तांदूळ यासाठी मी तुम्हाला कडधान्य सा पुढे सांगत नाही आहे, तांदूळ तर मी सांगितलं आहे, पण डाळीसाठी सांगते आहे, कडधान्य मी तुम्हाला ओरली सांगणार आहे. सो इकडे माझ्याकडे ही उडदाची डाळ गेले दोन ते तीन वर्षापासून ही डाळ माझ्याकडे ॲज it is आहे. जास्त उडदाची डाळ आम्ही खात नाही, त्यामुळे ही माझ्याकडे दोन ते तीन वर्षापासून थोडी थोडी संपत आता एवढी राहिलेली आहे. आता दोन ते तीन वर्ष झाले तरी ह्या दा डाळामध्ये जे आहे थोडीशी पावडर झाली आहे, किडे झाले नाहीत पण पावडर तुम्ही बघू शकता भरपूर झाली आहे. आणि ही दर वर्षाला जी आहे मला अशी साफ केली तर ती मी अशीच पद्धतीने साठवून ठेवते, यामध्ये किडे होत नाही. आणि मला वाटलंच की यामध्ये किडे झाले तर मी त्याला एक ऊन देत असते, पण यामध्ये बिलकुल किडे झालेले नाही आहेत. सो पावडर झाली आहे, त्यामुळे मी याला व्यवस्थितरित्या निवडून मीन्स पाखडून घेते आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही प्लेटमध्ये हे पाखडलं तर हे व्यवस्थितरित्या यामधली पावडर वेगळी होते. ऊन पडत असेल तर सेफर साईड उन्हामध्ये ठेवा, चांगलं कडकडीत उन्हामध्ये एक दिवस ठेवलं तर मग तर पाहायचंच काम नाही. पण कधीही तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तर जे काही धान्य असतं आपलं ते गरम असतं आणि ते अति गरम असलं आणि तुम्ही जर तसं स्टोअर केलं तर आज जर तुम्ही ते धान्य साठवायला ठेवलं तर उद्या समजून घ्या त्यामध्ये किडे व्हायची प्रोसेस सुरू झाली, कारण त्याचं टेम्परेचर पूर्ण चेंज होतं. एकदम गरम तुम्ही डायरेक्टली एक दुसऱ्या याच्यामध्ये टाकता, झाकण बंद करता, तिथे पूर्ण मॉइश्चर क्रिएट होतं आणि अशा वेळेस तुमचं धान्य खराब होतं. त्यामुळे उन्हामध्ये ठेवल्यानंतर रूम टेम्परेचरवरती एक ते दोन तास तुम्हाला बाजूलासुद्धा ठेवायचं आहे. सेम पद्धतीने खाली जे आहे आपल्याला न्यूजपेपर टाकायचा आहे, पण स्पेशली आता डाळींसाठी आपल्याला इकडे दोन प्रकारचे तेल तुम्ही वापरू शकता. एक म्हणजे एरंडेल तेल ज्याला कॅस्टर ऑइल म्हटलं जातं आणि एक म्हणजे मोहरीचं तेल. हो, ह्या दोन तेलापैकी तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. कॅस्टर ऑइल वापरलं तुम्ही तर कॅस्टर ऑइल जर तुम्हाला काही कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, जेव्हा तुम्ही डाळ बनवणार ते तुमच्या डाळी थ्रू तुमच्या पोटामध्ये जाणार, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप कमी होईल. सो तेही वापरू शकता. मोहरीचं तेल वापरण्यामागे कारण असं आहे की मोहरीच्या तेलामध्ये एक वेगळ्या प्रकारचा उग्रवास असतो आणि त्यामुळे किडे वगैरे आळ्या वगैरे होत नाही. त्यामुळे मी यावेळेस यामध्ये मोहरीचं तेल वापरत आहे. जसं मी मोहरीचं तेल इकडे डाळीला लावत आहे तसं त्याला शायनीनेस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही डाळ वर्षभरासाठी सेट झाली आहे. पावसाळा येवो, उन्हाळा येवो का हिवाळा येवो, ही डाळ बिलकुल खराब होत नाही. आणि गेले दोन ते तीन वर्ष झाले मी ही सेम प्रोसेस दर वर्षाला सेम करत असते. असं नाही की मी बंद केली.
कारण आपण डाळ थोडी फार का होईना बनवत असतो. सो अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवा. तूर डाळ असेल, मूग डाळ असेल, उडीद डाळ असेल, मसूरची डाळ असेल, हरभरा डाळ असेल, सगळ्यांसाठी सेम प्रोसेस असणार आहे. सो मंडळी, ओव्हरऑल तुम्हाला पावसाळ्यामध्ये धान्य कसं साठवायचं त्यासाठी छोट्या छोट्या टिप्स कशा आहेत त्या सगळ्या काही मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. डाळीपासून गहू, आपले जे कडधान्य आहेत, त्याचबरोबर ज्वारी, शाळू, बाजरी ह्या सर्वांसाठी मी तुमच्यासोबत सगळ्या शेअर केलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असणार. व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. फेसबुकवर बघत असणार व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि हो, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. काही जर असेल शंका तर मला इंस्टाग्रामला विचारा. बाय.